अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील समस्त शेतकरी बांधवांना जाहीर आवाहन करण्यात येते की दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी व शेतकरी नेते प्रकाश भाऊ पोहरे यांच्या मूर्तिजापूर येथे दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आलेल्या सभेच्या पूर्वतयारीकरिता दिनांक एक ऑगस्ट रोजी प्रगती शेतकरी मंडळ जंगमंच नागपूर मूर्तिजापूर, आंतरभारतीय Murtizapur, new young club farmers group, young boys club Kokanwadi मूर्तिजापूरच्या शेतकरी चळवळीतील प्रमुख कार्यकर्त्यांची सभा प्रगती शेतकरी मंडळाचे अध्यक्ष राजू वानखेडे यांच्या अध्यक्षतेखाली बोर्डी चेंबर्स अमृतवाडी मूर्तिजापूर येथे घेण्यात आली. भर पावसातही या सभेला प्रचंड प्रतिसाद मिळाला. श्री राजू शेट्टी व श्री प्रकाशभाऊ पोहरे यांच्या सभेला मोठ्या संख्येत शेतकरी येतील असा निर्धार सभेला उपस्थित शेतकरी कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. त्याकरिता गावोगावी प्रचार दौरा आयोजित करण्याबाबत व निधी संकलनाबाबत नियोजन करण्यात आले. सभेतच कार्यकर्त्यांनी या नियोजित कार्यक्रमाकरिता निधी पण जमा केला. सभेला प्राचार्य सुधाकर गोरखेडे, सेवकराम लहाने, पंकजभाऊ कांबे, मनोहरराव ताकतोडे, अरुण बोंडे, मुन्ना नायकनवरे, कमलकिशोर जयस्वाल, कैलास साबळे, प्रफुल्ल मालधुरे, अभि पोळकट, संदीप बालू ढोरे, कृष्णराव ठाकरे, रुद्रकार, संजय वानखेडे, सागर इंगोले, सागर वानकर, कृष्णा गावंडे, श्रीकांत वानखेडे, माधवराव काळे, गोपाल तायडे यांच्यासह बरेचसे कार्यकर्ते उपस्थित होते.
माझा एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की समृद्धी महामार्गासारखे जे मोठे मोठे रोड होतात याच्यासाठी सरकार जमीन अधिग्रहण करते आणि त्याचा मोबदला त्या संबंधित शेतकऱ्याला देते. आणि मग शेतरस्त्यासाठी सरकार हात आखडता का घेते? मग तुम्हाला जर शेत शेतरस्ते काढायचे आहे तर त्या शेतकऱ्याचं दानपत्र न घेता तुम्हाला पाहिजे तेवढी जमीन ताब्यात घ्यायची आणि त्या जमीनचा मोबदला शेतकऱ्याला द्यायचा, हा एक मुद्दा. आणि दुसरी गोष्ट अशी की आज निवडणुका जात, धर्म, पंथ या विषयावर निवडणुका होतात, त्या व्हायला नको. श्रमजीवी, कष्टकरी आणि शेतकरी या या मुद्द्यावर निवडणुका झाल्या पाहिजे. शेतमालाला हमीभाव भेटला पाहिजे, तशा प्रकारचा कायदा झाला पाहिजे. हे निवडणुकीत या मुद्दे असले पाहिजे. त्या भूमिकेतून हे आमच्या आंदोलनाचं एक या आंदोलनाला आमची किनार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून राजकीय पक्ष कोणताही असो, कारण आमच्या संघटना अराजकीय आहे, आम्ही प्रत्यक्ष राजकारणात भाग घेत नाही, परंतु राजकारणात हे मुद्दे असले पाहिजे आणि या मुद्द्यावर निवडणुका झाल्या पाहिजे, अशी आमची जनमंच, प्रगती शेतकरी मंडळ, न्यू यंग क्लब आणि यंग बॉईज क्लब या सगळ्या शेतकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांची आमची भूमिका आहे.
धन्यवाद सर.
मूर्तिजापूर तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना आग्रहाची विनंती किंवा त्यांच्या मूलभूत हक्कासाठी, त्यांच्या गरजेसाठी व त्यांना कर्जमाफी, कंपाऊंड, पीक विमा, पेन्शन, जीएसटी मुक्ती ह्यासाठी, पांधन रस्त्यासाठी व पूर्ण संपूर्ण कर्जमाफीसाठी या सर्व सहा ऑगस्ट रोजी माननीय राजू शेट्टी व प्रकाश पोहरे यांना बोलावून जी आपण सभा आयोजित केली आहे, या सभेला शेतकऱ्यांनी त्यांची स्वतःची सभा समजून सहा सप्टेंबर सहा ऑगस्ट रोजी कॅनरा बँकेसमोर पाच वाजता हजर राहून त्या सभेला शेतकरी पुत्र म्हणून, शेतकऱ्याचा वारस म्हणून, शेतकऱ्याची गरज म्हणून त्या सभेला उपस्थित राहून शेतकऱ्याची एकजुटीची शक्ती दाखवावी, त्याकरता त्या सभेचं आयोजन केलं आहे व त्या सभेला आपण सर्व शेतकरी उपस्थित राहिला याकरता जनमंच, प्रगती शेतकरी मंडळ, स्वाभिमानी शेतकरी संघटना, new young club, young boys club व मूर्तिजापूर तालुक्यातील तमाम तरुण शेतकऱ्याच्या वतीनं जाहीर आवाहन करण्यात येत आहे की आपण या सभेला उपस्थित राहावे ही विनंती.
रिपोर्टर धनराज सपकाळ, कॅमेरामॅन नरेंद्र वानोडकर सह स्टार महाराष्ट्र न्यूज, अकोला.